चला, सगळ्यांचं लाईव्हवरती स्वागत आहे. कमेंट्स करा सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती. लाईक करायचं आहे, कमेंट करायचे आहे. नवीन असेल तर सबस्क्राईब करायचे आहे. चला, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे कमेंट्स करायला. लाईव्हवरती सगळ्यांचे स्वागत आहे. या चला सगळ्यांनी पटापट कमेंट्स करा. झालं का जेवण? काय चालू आहे? हाय. चलो सभी लोग लाइव पर आ जाओ, स्वागत है. लाइक करो, कमेंट्स करो, नए है तो सब्सक्राइब करो.
लाईक डन ताई साहेब, धन्यवाद. दीपक दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय चालू आहे? झालं का जेवण? जेवण झाले का? हो, जेवण झाले. लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा. लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा. सगळ्यांचे लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर लाईक करायचे आहे, कमेंट्स करायचे आहे. लाईव्ह चालू आहे ताई माझी पण ताई. हो का? तुमची लाईव्ह नाही दिसत हो पण दीपक दादा, मी दुपारी पण चेक केली. मी दुपारी पण चेक केली तुमची लाईव्ह, मला नाही दिसली. कुठल्या चॅनलवर घेताय तुम्ही? एकदा भेट देऊ पहा ताई. हा, मी आले दुपारी पण भरपूर चेक केली मी दीपक दादा. माझी लाईव्ह बंद केली ना, त्यानंतर मी तुमची लाईव्ह चेक केली पण नाही दिसली मला. दुसऱ्या चॅनलवर आहे ताई. हो का? पण दिसलीच नाही मला. नाहीतर मी दिसले तर येते ना कमेंट्स करायला, काय होईना येते. मला नाही दिसली लाईव्ह, कारण मी दुपारी निवांत होते, मग त्याच्यामुळे म्हटलं चला लाईव्ह कमेंट्स करूया जाऊन. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट्स करा. काल रात्रीपासून ते आज दुपारपर्यंत होती ताई. हो का? पण मी तुमच्या लाईव्हला आले, मला नाही दिसली लाईव्ह हो दीपक दादा. चला, सगळ्यांचे लाईव्हवरती स्वागत आहे. पटापट लाईव्हला यायचं, लाईक करायचं, कमेंट्स करायचे आहे.
कुठल्या चॅनलला चालू आहे मला सांगा, मी बघते. बारा तासामध्ये एक लाख सत्तर हजार व्ह्यूज मिळाले आहे ताई मला. वा वा, छान छान, मस्त, खूप छान खूप छान. म्हणजे तुमचं एवढे दोन दिव दोन तीन दिवसात मौन होऊन जायला बसलं चॅनल.
एक लाख एक लाख
पवार दीपक या चॅनलला आहे ताई. चला सगळ्यांनी कमेंट्स करा पटापट. लाईव्ह वरती सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्ही त्या चॅनलवरून एखाद्या व्हिडिओला कमेंट्स नाही टाकले का? दीपक दादा पवार नाही हो, नाही दिसत आहे. हे बा तुमचं चॅनल चेक करते मी. लाईक डन ताई, चॅनलवर लाईव्ह चालू आहे. अच्छा थांबा, या लाईन <clears throat> चॅनलवर आहे का? <clears throat> चला सगळ्यांनी कमेंट्स करायचे आहे पटापट. लाईव्हला आल्यावरती लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. <clears throat> Shri Swami Samarth. घरामध्ये गरिबी येण्याचे कारण कारणे ज्या घरात दरवाजे सकाळी आणि संध्याकाळी भांडणे होतात असे.
पिशवी पिशवी काय
सीसी वर पहा ताई, किती गर्दी आहे ताई. हो बघितली ना, एकशे अठ्ठावन्न जण आहे. अठ्ठावन्न फिफ्टी एट म्हणजे किती?
One fifty eight. भरपूर गर्दी आहे. मला नाही येतो दीपक दादा तशी लाईव्ह घेता. मी बरंच प्रयत्न केला पण नाही जमले मला. हे अशी लाईव्ह बघते मी तुम्हाला.
गॅस हे स्टिकर टाकेल फक्त.
हम्म. हा मग तशीच. कानातले ठणका होते माझ्या.
म्हणजे अशी नाही तर कोणाला येते.
मी वायफाय वर घेतो ताई. हो का?
कोणती लाई?
स्क्रीन कास्ट लाईव्ह म्हणतात त्याला. ते कुठलं नावावरती क्लिक करायचं त्या लाईव्हसाठी? दीपक दादा दुपारी सांगितलं होतं तुम्ही मला, मी विसरले. स्क्रीन कास्ट लाईव्ह. हा स्क्रीन कास्ट लाईव्ह आहे पण ती आपली पूर्ण मोबाईलची स्क्रीन दिसते. तुम्ही कसं ते पिक्चर लावलेलं आहे, म्हणजे तुम्ही कसं ते मॅसेज लावलेला आहे तसं नाही लावता येत मॅसेज. फोन निशता मोडवर न्यावा लागतो. निशत निशता मोडवर न्यावा लागतं. तिथं ऑप्शन आहे ते. निशता मोड वर न्यावं लागतं. आहे का तिथं ऑप्शन बघ बरं. छान वाटते ना तसे प्रश्न उत्तर आणि लोक इंटरेस्ट पण होतात बघायला. वरती आहे ताई.
निशत मोड, निशात मोड, शात मोड. ज्योती ताईला विचारले नाही का ताई? नाही ना, ज्योतिताईला नाही विचारले. ज्योतिताईला विचारले नाही अजून. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट्स करा. कमेंट्स करायचं चालायचं आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर. खूप सोपे आहे ताई. सोपे पण मला जमत नाही ना. मी ट्राय केला पण मला नाही जमलं दीपक दादा.
मंजिल उनको मिलती है जिनका सपना में जान होती है. वो पंख होने से कुछ नहीं मिलता, हौसलों से उड़ाना होता है. धन्यवाद, धन्यवाद दीपक दादा. माझ्या लाईव्हला कोणी येत नव्हते ताई, आता पहा ताई किती गर्दी आहे ताई. हो ना, छान छान. एकाच तरी मोनो होते आपल्यामध्ये, आपल्या ग्रुपमध्ये. आपल्या अजून कोणाचंच मोनो नाही आहे. एकाचं जरी झालं तरी छान वाटते. तुमचं झालं तरी आम्हाला सपोर्ट करशाल तुम्ही, आम्हाला गॅरंटी आहे तेवढी. बाकीच्या लोकांसारखं नाही करणार तुम्ही. तुमचं मोनो झालं म्हणजे आमचा विषय सोडशाल असं नस नाही करणार, हो की नाही? लाईव्हला सगळे असले का मस्त मजा येते बोलायला. कोणी नसले का लय हे होऊन जाते. आता पण ही लाईव्ह उद्या दुपारीपर्यंत चालू ठेवणार आहे ताई मी. हो का? चार्जिंग पुरते का एवढी? चार्जिंगला लावून ठेवतात फोन? हो ताई, बरोबर आहे. चार्जिंग पुरते फोनला का फोन चार्जिंगला लावून ठेवतात तुम्ही?
किती वाजले? साडेआठ वाजले का? विचार वाटलेल्याने विचारामध्ये वाढ होते ताई. हे तर खरंय. <clears throat> विचार वाटल्याने विचारामध्ये वाढ होते, आपल्या प्रगतीत वाढ होते.
इकडून दिसलं पाहिजे, असं करताना दिसलं पाहिजे ते, तेव्हा इकडं होतं. एका मोबाईलात झालं पाहिजे सुरुवात, एका मोबाईलमध्ये इकडं करणे, मग तेव्हा ते होतं. असं डायरेक्ट पूर्ण नाही कळत नाही.
उद्या माझा वॉच टाईम पंधराशे होईल ताई. वा वा, छान छान. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला दीपक दादा. दहा दिवसात पूर्ण वॉच टाईम पुरा होईल ताई. खूप छान, खूप छान. होऊ द्या, होऊ द्या, कोणाची तरी प्रगती होऊ द्या. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है दीपक दादा. छान छान, मस्त. मेहनत पण भरपूर करायला लागते त्याला, हो की नाही बरं? तुम्ही एवढं शेतातलं काम करतात, लाईव्ह घेता, सोपं आहे का एवढं? कष्ट पण भरपूर आहे ना त्यात.
दहा मिनिट बंद कर लाईट. इकडून तिकडे करून पाहूया आपण. ते जमतं काय?
मी झोपत नाही ताई. दीपक दादा, मी थोड्या वेळाने लाईव्ह चालू करते. मी चालू करून बघते स्क्रीन कास्ट लाईव्ह कसे चालू करतात. Screen cast. Okay. बारा वाजता उठून बघत असतो लाईव्हला. हो का? वा वा, छान छान, मस्त.